आपण जी दृश्य पाहत आहात ती दृश्य आहेत कोल्हापूर जिल्ह्यात.
कुणाला माहित आहे सांग.
कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे ओढ्या नाल्यांना पूर आलाय. तर या भागातील वाहतूक व्यवस्था काही वेळासाठी खंडित झाली होती. कोल्हापूर जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस झालाय. पश्चिम घाटात पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळालं. कागल तालुक्यात जोरदार प्रचंड मेघगर्जनेसह पाऊस झाला. इथं शेतकामासाठी गेलेली लोक अडकून पडले. तर बाळेघोल जवळच्या आंबे ओहोळ ओढ्याला पूर आलाय. जिल्ह्याच्या पश्चिम घाटात मुसळधार पाऊस पडत आहे. गगनबावडा, भुदरगड, शाहूवाडी, चंदगड, करवीर, हातकणंगले तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. गडहिंग्लज रस्त्यावर पाणी साचल्यानं या भागावरील वाहतूक खंडित झाली. सेनापती, कापशी, हणबरवाडी, बेरडवाडी इथं दोन तासाहून पाऊस झाला. तर तमनाकवाडा गावात ढगफुटी सदृश्य पावसानं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
कुणाला माहित आहे सांग.